Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
हं. आमची आता परिस्थिती वेळ येली का आम्ही अंगणात गणपती आणला, आमकार का सरकारने काही मान्यता केली नाही, आम्ही इथला बघितले नाही. दोन महिने आमची आता ही परिस्थिती काय, आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार. आमची आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला, आमच्या चार खोल्या गेल्या, येतात जातात, हे हे करा ते करा असे सांगतात आम्हाला, पण आमची अजून काहीच त्यांनी सोय केलेली नाही. आम्ही आता दोन माणसा घरात राहत नाही. आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता आमका दाराक आम्ही होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पूजला, पण आम्हाला आता पाच दिवस ठेवायला पाहिजे. आता ह्यांनी आमची सरकारने काहीच अजून मदत केलेली नाही. आता आमची काय ती आजपासून तरी सोय करावी. खाली माती येऊन आम्ही असे ते अंगणात राहा झोपतो. आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार, आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी, तेव्हा पुढे काय?
खचला होता, आता काय परिस्थिती आहे?
आता काय परिस्थिती म्हणजे काय बघ, राहण्यासारखी सोय ना. आता खाली खाली येतच राहता. दोन महिने झाले तरी दखल काय घेतली नाही सरकारने. येतात जातात, येतात जातात आणि घर सोडा म्हणून सांगतात. सगळा काढून टाकले ना आमचा मीटर वगैरे.
आता अं, घरात किती खोल्यांचं नुकसान झालं, काय काय झालं?
तीन खोल्यांचा नुकसान झाला. गणपतीची भिंत गेली, पुढची गेली, किचन रूम गेला, पुढची एक पडी गेली, दगडी बांधलेला होता. जातात येतात बघतात आणि काही हे करत नाही. आणि तुम्ही घरी राहू नको. तलाठी येता, ग्रामसेवक येतं, हे येतं, परत ग्रामसेवक बाई येली होती, सरपंच बाई येतात. आणि हे भाईले कौला वगैरे उचला, हे हे करा, नळे हे आपले पत्रे काढून ठेवा, हे सांगणार. शासन काय तुम्हाला देणार नाही. हे काय अर्थ आहे त्याला?
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.